नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सुंदर असे भाषण घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट, उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. भारत मातेला वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्रांनो, स्वातंत्र्याचा सूर्योदय जरी 15 ऑगस्ट 1947 रोजी झाला असला तरी त्या स्वातंत्र्याला आकार देणारा दिवस म्हणजे 26 जानेवारी 1950 होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून मूर्त स्वरूपात आलेली राज्यघटना 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाली आणि आपला भारत देश लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. आज आपण हा दिवस मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा करीत आहोत. शेवटी मी एवढेच म्हणेन की हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा भाषणाचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत.